पुढची देखील सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. ग्रामपंचायतीकडचा अर्ज मागे घेण्याची वेळ आता संपलेली आहे. ग्रामपंचायत निवडणूक प्रचाराचं धुमशान पाहायला मिळतंय. आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ आता संपलेली आहे. चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतींकरता निवडणूक होती आणि आता राज्यभर ग्रामपंचायतींच्या प्रचाराचा धुरळा असणार आहे. गेल्या आठ दिवसांपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झालेली होती. आता मात्र हे अर्ज मागे घेण्याची वेळ संपलेली आहे. याच विषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्याकडून. दत्ता, का अधिक माहिती या संदर्भात? वेळ संपलेली अर्ज मागे घेण्याकरता खऱ्या अर्थानं निवडणुकीचा धुरळा आता उडणार आहे.
नक्कीच लागवी, आज शेवटचा दिवस होता. निवडणुकीमध्ये ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेले ते अर्ज मागे घेण्याची ती वेळ सुद्धा संपून गेलेली आहे. त्यामुळे आता या क्षणापासून खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास चौदा हजार दोनशे त्रेचाळीस ग्रामपंचायतीसाठीचं हे इलेक्शन आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीने ढवळून निघतो आहे, कारण गावाचं राजकारण आहे हे, गावाचा कारभारी कोण ठरवला जाणार यासाठीचं होणारं राजकारण आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये या निवडणुकीसाठीची मोठ्या प्रमाणात उत्सुकता असते आणि उद्या सकाळपासून यासाठीच मोठ्या प्रमाणात जी आहे ती रणधुमाळी सुरू होणार आहे.
निश्चित
लागवी.
निश्चित दत्ता, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणाचा सविस्तर माहिती करता.